ओळखू नाही का मला? कोण आहे तू? हा, शिवतेज. ओके, चला या, या पुढे या, या पुढे या. आला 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 आला. चला चला, तुम्ही या पुढे. करा पुढे पुढे. Chocolate chocolate.
My Bhavani के स्टूडेंट को नहीं, माय भवानी.
सायकल द्यायची. हा, इकडं पुढं पुढं बघा थोडं, या पुढं. हा, चॉकलेट द्यायचं आता. चला. लोकं झोप आली, झोप आली, झोप आली. चला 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 चला. ए, रेडी का नाही? मग कसं करायचं? रेडी असं कच कच. हा, चला. वयाच्या फक्त 2.5, 3, 3.5, 4 या वयाचे मुलं आहेत. हे उभारणं म्हणजे स्टेजवर जोक नाही. आपल्याला उभारल्यानंतर थरथर होत आहे. त्यांनी उभारले हे खूप कौतुकास्पद आहे. तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवायचा. शिवतेज पुढं सरका, शिवतेज पुढं सरका, थोडं पुढं सरका. आणि ती दूर आला की भ्यायचं नाही, हं? चला, रेडी, चला स्टार्ट.
चीचा चो चकलो रम गंडो वंडो लकरकटम अक्को टक्को इडिगिडी गिडिगो इडिपाय विडिपाय चिकी चकचो गिली गिली मल सुलु सुलु मल मकरक हुकु बुकुरे टुकु बुकुरे चकलक बिक्को चिक्को सिली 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 गो बगडुम जगडुम चिकी चकचो.
हे 3 वर्षाचे छोटे छोटे बाळ आहेत, त्यांच्यासाठी क्लॅप करा. वा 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 वा, छान छान. चला, हाला चला, हाला, कंबर हलवा, कंबर कंबर कंबर. हा.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. हे, देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं. हाँ, हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी. खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले. सापा धारे गारे गामा पासा.
बम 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 बोले, ए बम चिक बोले, अरे मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोले। भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं, ऐसे भी सोचो ना, सोचो सूरज रोज नहाए, बाल भिगो के ये बुद्धू बनाए हम, ये सारे तारे टिमटिमाए, या फिर गुस्से में कुछ बड़बड़ाते रहे। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले। मस्ती में डोले, मस्ती में तू डोले।
वा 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 वा, क्लॅप करा. चला या खाली, का थांबायचं तिथंच? चला, हँड्स बॅक, हँड्स बॅक.